श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. उद्या आहे 24 जुलै आणि वार बुधवार. उद्या आहे संकष्ट चतुर्थी. या संकष्ट चतुर्थीला अतिशय शुभ असे योग तयार झालेले आहेत किंवा जुळून आलेले आहेत, कारण ही जी चतुर्थी आहे ती बुधवारी आलेली आहे आणि बुधवार हा बाप्पांना समर्पित आहे किंवा समर्पित असणारा दिवस आहे. आणि याच दिवशी ही चतुर्थी आल्यामुळे या दिवसाचे महत्त्व अधिक पटीने वाढलेले आहे. तर गणपती बाप्पांना सर्वप्रथम सर्व पूजेमध्ये मांडलं जातं किंवा त्यांना एकदंताय असं म्हटलं जातं. तर पहा, गणपती बाप्पांना दुःखहर्ता, त्याचबरोबर गणेशा विघ्नहर्ता असं नावाने संबोधलं जातं. तर खरंच हे विघ्नहर्ता आहेत. भक्तांचे दुःख दूर करण्यासाठी सदैव भक्तांच्या पाठीशी उभे असतात. तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचे विधिवत पूजन केल्याने सर्व भक्तांचे सर्व संकटापासून संरक्षण करतात व सर्व संकटातून मुक्ती देतात. तर संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्यामुळे त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व संकटही दूर होतात व गणपती बाप्पांच्या आशीर्वादामुळे त्याच्या आयुष्यातील सर्व संकटेही दूर होतात. म्हणूनच या दिवशी अनेक जण बाप्पांचे व्रत करून त्यांची पूजाही करत असतात. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपाय केल्याने त्याचेही फळ आपल्याला इच्छित असे मिळत असते. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय असा महत्त्वाचा किंवा अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर उद्या आपल्याला चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या कानात फक्त हे दोन शब्द बोलायचे आहेत. फक्त हे दोन शब्द बोलता 24 तासात तुमचं नशीब बदलेल व आयुष्याचं सोनं होईल. कितीही कठीणातील कठीण इच्छा गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने पूर्ण होईल. तुमच्या जीवनातील सर्व दुःख अडचणी हे दूर होतील. असा हा उपाय या व्हिडिओमधून मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर पहा, गणपती बाप्पांना हे इच्छापूर्ती करणारे देव मानले जाते. जो व्यक्ती बाप्पांची भक्तिभावाने पूजा करतो, व्रत करतो, त्या व्यक्तींच्या सर्व मनोकामना बाप्पांच्या कृपेने पूर्ण होतात. आणि तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ही जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी आपण मेहनत, कष्ट, तडजोड ही करत असतो. परंतु कधीकधी कितीही कष्ट केले, मेहनत केली तरी ती इच्छा पूर्ण होत नाही, आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. तर अशा वेळी आपण म्हणजे चतुर्थी दिवशी काही प्रभावी उपाय केले तर त्याचे फळ आपल्याला शीघ्र मिळत असते आणि आपल्या ज्या मनोकामना आहेत त्या पूर्ण होत असतात. म्हणूनच आपल्याला इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर उद्या हा उपाय करण्या अगोदर आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे, स्नान करायचे आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला आपल्या घरातील देवघरातील देवांची पूजा करायची आहे. आता ही देवपूजा करत असताना या दिवशी तुम्ही बाप्पांच्या वरती शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहे, जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत व बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा लाडवाचा, मोदकाचा नैवेद्यही किंवा प्रसाद म्हणून तुम्ही ठेवू शकता. आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला मंदिरात जायचं आहे. तर पहा, हा उपाय करण्या अगोदर जर आपण बाप्पांची पूजा केली आणि नंतर हा उपाय केला तर आपली जी इच्छा आहे त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी वेळ लागणार नाही, तर शीघ्र आपली जी इच्छा आहे ती पूर्ण होईल. तर पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या घराच्या आसपास जिथे गणपतीचं मंदिर असेल तिथं आपल्याला जायचं असतं आहे. तर पहा, तर प्रत्येक गावामध्ये किंवा घराच्या आसपास कोठे ना कोठे तर गणपतीचे मंदिर हे असतंच. मी जो आज उपाय सांगणार आहे हा तुम्हाला मंदिरातच करायचा आहे. हा उपाय मंदिरातच का करावा? तर बघा, आपल्या घरापेक्षा मंदिरामध्ये सकारात्मकता ही जास्त असते. या दिवशी मंदिरातील वातावरण हे पवित्र असतं, कारण तिथं आरती, होम, हवन यामुळे तिथे भरपूर अशी सकारात्मकता असते. आणि मंदिरात जे जे व्यक्ती येतात दर्शनासाठी हे पवित्र मनाने किंवा चांगल्या मनाने येत असतात, त्यामुळे मंदिरात ही पॉझिटिव्हिटी घरातल्यापेक्षा जास्त असते, सकारात्मकता ही मंदिरात भरपूर प्रमाणात असते. आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण प्रभावी असे काही उपाय केले तर त्याचं फळ हे आपल्याला शीघ्र मिळत असतं. आता जो हा उपाय आपल्याला करायचा आहे तो उपाय आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. आपल्या सोयीनुसार आपण हा उपाय करू शकतो. सकाळी करू शकतो, दुपारी करू शकतो, सायंकाळी करू शकतो. त्यासाठी वेळेचं बंधन हे नाही.
हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळामध्ये पाणी असायला हवं. त्यानंतर आपल्याला 11 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. त्या तांदळांना तुम्हाला हळदी कुंकू लावून थोडेसे लाल पिवळे करायचे आहेत, म्हणजेच त्या अक्षदा तयार करायच्या आहेत. आणि त्यासोबत तुम्हाला 21 दुर्वांची एक जुडी घ्यायची आहे आणि या नारळासोबतच तुम्हाला 11 रुपये जे आहेत तेही घ्यायचे आहेत. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपतीच्या मंदिरात जायचं आहे. आता गेल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, तर सर्वप्रथम तुम्हाला तिथे दिवा लावायचा आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला दुर्वा ज्या आहेत आपण घेतलेल्या त्या बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर जो नारळ आहे त्याच्यावरती आपल्याला जे 11 रुपये आहेत ते 11 रुपये ठेवून तोही गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर जे तांदूळ तुम्ही घेतलेले आहेत ते तांदूळ तुम्हाला एका उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करून ते आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहेत. हे झाल्यानंतर आपण गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपली जी कोणतीही कठीण इच्छा आहे ती मनातल्या आपल्याला गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि ती माझी जी इच्छा आहे ती पूर्णत्वाकडे जाऊन देईल असं म्हणून आपल्याला ही इच्छा गणपती बाप्पांना सांगायची आहे. त्यानंतर पहा काय करायचं आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पांच्या उजव्या किंवा डाव्या कानामध्ये हा शब्द बोलायचे आहेत किंवा हे दोन शब्द बोलायचे आहेत. तर ते दोन शब्द कोणते आहेत, तर ओम नमः शिवाय हे आपल्याला गणपती बाप्पांच्या उजव्या किंवा डाव्या कानात बोलायचे आहे. ओम नमः शिवाय का म्हणायचे, तर गणपती बाप्पांना त्यांच्या मातापित्यांची केलेली सेवा ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे जर आपण गणेश चतुर्थीच्या दिवशी किंवा संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जर हा शब्द आपण उच्चारला ओम नमः शिवाय, तर गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात व आपल्याला आपली जी कोणती मनोकामना आहे ती मनोकामना पूर्ण होते. तर अशा प्रकारे आपल्याला बुधवारी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या कानात हे दोन शब्द बोलायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.